नमस्कार, Asha Cooking Corner मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गणपती बाप्पा मोरया. आज आपण कोणत्याही प्रकारचं पीठ, रवा, दूध पावडर न वापरता बाप्पासाठी मोदक बनवणार आहोत. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एका बाउलमध्ये एक वाटी आपल्याला ही पिवळी मूग डाळ घ्यायची आहे. इथे दुसरी कोणतीच मूग डाळीचा वापर करायचा नाहीये, फक्त पिवळी मूग डाळीचा वापर करायचा आहे. त्यानंतर ही मूग डाळ मी दोन पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतेय, जेणेकरून त्याच्यामध्ये काही घाण असेल तर ती निघून जाण्यास मदत होणार आहे. तुम्ही इथे बघू शकता की मूग डाळ धुताना त्याच्यामध्ये किती घाण असं पांढरंसं पाणी निघालेलं आहे. त्यामुळे आवर्जून दोन पाण्याने ही मूग डाळ धुवून घ्या. त्याच्यानंतर साधारण वीस मिनिटांसाठी ही मूग डाळ आपल्याला भिजत ठेवायची आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही कोमट पाण्याचा वापर करून अगदी साधारण पंधरा ते दहा मिनिटांमध्ये ही मूग डाळ भिजवू शकतात. मी ही वीस मिनिटांसाठी डाळ भिजवून घेतेय. तुम्ही अर्धा तास सुद्धा वापरू शकतात. त्याच्यानंतर तुम्ही इथे बघ-, बघू शकतात वीस मिनिटं झाली ना आपली डाळ सुद्धा छान भिजली गेली आहे. मी नखाने अशी तुम्हाला एक, अ, थोडीशी डाळ अशी तोडून दाखवतेय, जेणेकरून कळेल की वीस मिनिटांमध्ये सुद्धा डाळ छान अशी भिजली जाते. त्याच्या, त्याच्यानंतर या मूग डाळीमध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून घेतेय, कारण डाळ वाटताना आपल्याला इथे पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. बघू शकतात एक्स्ट्राचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन ही डाळ आपल्याला दोन भागांमध्ये वाटून घ्यायची आहे. आणि एक टिप लक्षात ठेवा की डाळ वाटताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. आपण ज्याप्रमाणे मेंदू वडे बनवतो तर तेव्हा आपण डाळ वाटताना अजिबात पाण्याचा वापर करत नाही, त्याचप्रमाणे या डाळीचं सुद्धा आपल्याला पाणी न वापरता मिश्रण वाटून घ्यायचंय. तुम्ही इथे बघू शकतात हे जे मिश्रण आहे अगदी जाडसर पण नाहीये आणि खूप जास्त पातळ पण नाहीये, अगदी रवाळ असं टेक्स्चर आलेलं आहे. मी तुम्हाला हातावर ही डाळ थोडीशी अशी घेऊन दाखवतेय की जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळेल की अगदी पातळ सुद्धा झालेलं नाहीये आणि खूप जाड सुद्धा नाहीये, एकदम क्रीमी असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. सगळं मिश्रण, सगळी डाळ याचप्रमाणे मी वाटून घेते, घेते. त्यानंतर आपल्याला गॅसवर एक पॅन ठेवायचा आहे. मंद आचेवर हा पॅन गरम करायचा आहे. त्यामध्ये साधारण मी इथे तीन चमचे गावरान गाईचं तूप वापरतेय. तुम्हाला तूप जर जास्त आवडत असेल तर तुम्ही इथे जास्त सुद्धा वापरू शकता, त्यामुळे आपल्या मोदकाला तर छानच टेस्ट येणार आहे. तूप असं वितळलं की छान त्यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रुट्स ॲड करायचे आहेत. तर त्यामध्ये मी दोन चमचे बारीक केलेले बदाम घालतीये. त्यानंतर दोन चमचे बारीक केलेले काजू घालायचे, काजूचे तुकडे घालायचे.
तर ड्रायफ्रूट जास्त आवडत असतील तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू पण शकतात. हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये आपल्याला छान कलर चेंज होईपर्यंत छान तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्याच्यानंतर आपण जे डाळीचं मिश्रण बारीक केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता की डाळीचं मिश्रण छान क्रीमी असं आहे. सगळी डाळ मी वाटून घेतलेली होती. या तुपामध्ये ही डाळ मस्त आपल्याला भाजून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण शिऱ्यासाठी रवा भाजतो अगदी त्याचप्रमाणे ही मूग डाळ सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी तुपामध्ये भाजून घ्यायची आहे. साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही आपली डाळीचं जे मिश्रण आहे किंवा डाळ आहे ती छान भाजली जाते. मस्त असं हळूवारपणे तुपामध्ये मिक्स करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. म्हणजे खूप जास्त मंद पण ठेवू नका आणि खूप जास्त फास्ट पण ठेवू नका. काय होतं, हे डाळीचं जे मिश्रण आहे ते लवकर असं पॅनला चिटकलं जातं, त्यामुळे आपल्याला मीडियम गॅसवरच आपल्याला थोड्या थोड्या वेळाने असं मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते खाली चिटकणार पण नाही आणि डाळ पण छान भाजली जाणार आहे. मध्ये मध्ये साधारण एक दोन मिनिटांनी आपल्याला ही डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची. तुम्ही बघू शकता डाळीतलं जे मॉइश्चर आहे किंवा त्याच्यातला जो चिकटपणा आहे तो आता कमी झाला आणि डाळ आपली अशी मोकळी किंवा कोरडी होतीये. जोपर्यंत ती पूर्णपणे कोरडी होत नाही आपल्याला ती भाजूनच घ्यायची आहे. कोरडी होताना त्याच्यामध्ये गुठळ्या जास्त पडतात. नेहमी असं आपल्याला भाजताना त्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की आपली किती छान डाळ अशी मस्त अशी कोरडी झालेली आहे, पण त्याचप्रमाणे गुठळ्या सुद्धा वाढलेल्या आहेत. असं उलती किंवा चमच्याच्या साहाय्याने ती गुठळ्या फोडून घ्यायच्या. त्यानंतर गोड चव येण्यासाठी आपण इथे साखरेचा वापर करतोय. साधारण एक वाटी साखर वापरलेली आहे. तर तुम्ही इथे पिठी साखर सुद्धा वापरू शकता. चवीनुसार थोडीशी अर्धी वाटी किंवा त्यापेक्षा जास्त असं पिठी साखरेचा वापर करावा. त्यानंतर सात ते आठ दुधामध्ये केसरच्या काड्या भिजत ठेवलेल्या होत्या. हे दूध मी ॲड करून घेते, जेणेकरून आपल्या मोदकांना छान एक कलर पण येतो आणि केसरची छान टेस्ट पण येते. जोपर्यंत या मिश्रणामध्ये साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता साखर अगदी व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे आणि मिश्रणाचाही छान असा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. त्यामध्ये सगळ्या गुठळ्या सुद्धा फुटलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि साधारण पाच मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं. एक वाफ काढून घ्यायची आहे. साधारण पाच मिनिटं झाले होते आणि एक वाफ पण छान बसली होती. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण परत एकदा असं एकजीव करून घ्यायचं. त्याच्यामध्ये काही गुठळ्या असतील तर परत एकदा हे आपल्याला अशा गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर हे मिश्रण कोरडं झाल्यामुळे आपल्याला अर्धा अर्धी वाटी किंवा अर्धा कप आपल्याला दूध घालायचं आहे आणि या दुधामध्ये हे जे डाळीचं मिश्रण आहे ते परत एकदा मिक्स करून घ्यायचंय, जेणेकरून आपलं जे मोदकाचं साय मिश्रण आहे ते व्यवस्थित असं सॉफ्ट होतंय, मऊ होतंय. जर कोरडं राहिलं तर मोदक सुद्धा असे कोरडे कोरडे राहतील. त्यामुळे दुधामध्ये हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून परत एकदा पाच मिनिटाची वाफ काढून घ्यायची. गॅसची फ्लेम मंदच ठेवा म्हणजे मिश्रण लागणार नाही.
इथे वाफ काढली होती आणि तुम्ही बघू शकतात एकदम छान असं रवाळ असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं मिश्रण घेऊन असं हाताने चेक करून बघायचं. जर हे मिश्रण हाताला चिटकत नसेल तर आपलं हे मोदकाचं जे मिश्रण आहे ते छानपैकी तयार झालेलं आहे. आणि जर कच्चं असेल तर परत एकदा याच पद्धतीने थोडीशी वाफ काढून तुम्ही परत एकदा शिजवून घेऊ शकतात. मोदकासाठी मी एक मोदकाचा साचा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचा इथे वापरू शकतात, पण मोदक अगोदर काढताना काय करायचं, या साच्याला छान तूप किंवा तेलाने असं व्यवस्थित तिन्ही बाजूनी लावून घ्यायचंय, जेणेकरून आपले मोदक छान आकारामध्ये तयार होतील आणि त्याच्यातल्या ज्या कळ्या आहेत त्या सुद्धा छान उठून दिसतील आणि मोदक चिटकणार नाही. त्यानंतर आपलं हे बॅटर चेक करायचं की थंड झालं की त्याची गोळी तयार होती की नाही. गोळी तयार झाली म्हणजे आपले मोदक सुद्धा खूप छान येणार आहेत. त्यानंतर आपल्याला हा मोदकाचा साचा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये सेंटरला मी एक केसरची काडी घेते आणि थोडेसे जे पिस्त्याचे छोटे छोटे कट केलेले काप आहेत ते सेंटरला ठेवते. आता तुम्हाला पिस्त्याऐवजी दुसरे सुद्धा ड्रायफ्रुट्स यूज करायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. त्यानंतर थोडं थोडं असं बॅटर घेऊन किंवा मिश्रण घेऊन ते व्यवस्थितपणे मी तिन्ही बाजूंना समप्रमाणात घेऊन ठेवतीये. जास्त मिश्रण अजिबात घ्यायचं नाही, म्हणजे आपले मोदक एकसारखे दिसणार आणि व्यवस्थित असे येणार. त्यानंतर तिन्ही बाजूंनी मी पॅक करून असं थोडंसं दाबून घेतेय, म्हणजे जेणेकरून आपल्या मोदकाला छान असा आकार येईल. दाबल्यानंतर जे एक्स्ट्राचं मिश्रण निघतंय ते आपल्याला व्यवस्थित असं काढून घ्यायचंय. खालच्या बाजूने सुद्धा एकदा व्यवस्थित असं चेक करून बघा की एक्स्ट्राचं जे निघालेलं असेल ते थोडंसं आतमध्ये दाबून घ्यायचं आणि खालची सुद्धा बाजू प्लेन किंवा सपाट अशी करून घ्यायची. त्यानंतर या साचा, साचा घेतानाच मला अशी एक पिन मिळालेली होती किंवा स्क्रू मिळाला होता, तो घातला की साचा थोडा फिट होतो आणि मोदक सुद्धा छान येतात. तुम्हाला मी आता इथे मोदक हा साचा उघडून दाखवते की आपलं मोदक बघा किती छान असं सुबक दिसतंय मस्तपैकी. छान असा बाप्पासाठी हा पहिला मोदक तयार झालेला आहे. वाटतोय ना बघता क्षणी खावशी अगदी. याच पद्धतीने मी सगळे साहित्य किंवा सगळ्या मिश्रणाचं मोदक तयार करून घेतेय. तुम्ही पण मोदक कसे झाले एकदा नक्की करून बघा. वाटतायत ना काहीतरी वेगळे. अगदी आपण पीठ सुद्धा वापरलं नाहीये, दूध पावडर किंवा तांदळाचं पीठ किंवा रवा सुद्धा वापरला नाहीये. अगदी नवीन पद्धतीने असे आपण डाळीचे मोदक बनवून बघितलेले आहेत. या पद्धतीने सगळेच मोदक आपल्या इथे मी तयार करून घेतेय. रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करायला विसरू नका आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.